दरम्यान ज्या बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये Walmik Karad ला ठेवण्यात आले त्या पोलीस ठाण्यामध्ये येणाऱ्या आता प्रत्येक माणसाची नोंद घेण्यात येते. यासाठी पोलीस स्टेशनच्या मुख्य गेटवरती 2 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली आहे, ज्यामध्ये एक रजिस्टर ठेवण्यात आले आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या नावाची नोंद इथे केली जाते. तर ही विशेष खबरदारी घेतली जाते. सीआयडी कडनं ही खबरदारी घेण्यास सांगितलेलं असू शकतं. बीड पोलीस स्टेशन बाहेर आता 2 पोलीस कर्मचारी खास त्यासाठी तैनात करण्यात आलेत.
खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik Karad ला बीडच्या शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आलेला आहे आणि रात्रीपासून तो सीआयडी कोठडीत आहे. आज सकाळपासून त्याची चौकशी सुरू झाली आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर बीड शहर पोलीस ठाण्यात जायचं सुरक्षेच्या दृष्टीने आता हालचालींना वेग आलेला आहे. पोलीस स्टेशनच्या गेटवर आता 2 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे, ज्यात एक रजिस्टर ठेवण्यात आलेला आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाची या ठिकाणी नोंद केली जाणार आहे. त्याचं नाव, नंबर लिहून घेतलं जात आहे आणि त्यानंतरच पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही व्यक्तीला एंट्री दिली जात आहे. त्यामुळे Walmik Karad याला ज्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे त्या दृष्टीने सुरक्षेच्या दृष्टीने या सगळ्या हालचाली होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल जर बघितलं तर आपण ज्या ठिकाणी Walmik Karad ला नेण्यात आलं होतं त्या ठिकाणी त्याच्या समर्थकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांना काही प्रमाणात या तरुणांना हुसकावून लावावं लागलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर जे आहे तर आता सुरक्षेच्या दृष्टीने बीड शहर पोलीस ठाण्यात जे आहे तर या मुख्य गेटवर जे आहे तर कर्मचाऱ्यांना बसवण्यात आलेलं आहे. आपण बघितलं तर ही डायरी आहे आणि याच डायरीमध्ये प्रत्येक व्यक्तीची नोंद केली जाते आहे. मुख्य गेटवर ही डायरी ठेवण्यात आलेली आहे आणि ज्याच्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाचं नाव आणि त्याचा नंबर नोंदवून घेतलं जात आहे, कारण पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाची नोंद असावी आणि सुरक्षेच्या दृष्टीने ह्या सगळ्या पावलं जे आहेत तर उचलली जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, बीड.